बॉलिवूडमधले अनेक कपल्स आले आणि गेले, पण काही जोड्या चाहत्यांच्या खास लक्षात राहतात. त्यापैकीच एक म्हणजे शाहिद कपूर आणि करीना कपूर. एकेकाळी रिलेशनशिपमध्ये असलेले हे दोघं जयपूरमध्ये एका इव्हेंटमध्ये अचानक भेटले आणि त्यांची ही भेट सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाली. त्यांनी आनंदाने एकमेकांना मिठी मारली, गप्पा मारल्या आणि हा सुंदर क्षण तिथे उपस्थित असलेल्या लोकांसाठी सुद्धा स्पेशल ठरला. त्यांच्या जब वी मेट मधल्या केमिस्ट्रीमुळे फॅन्स अजूनही त्यांना एकत्र पाहायला उत्सुक असतात. शाहिद आणि करीना दोन हजारच्या दशकामध्ये रिलेशनशिपमध्ये होते. त्यांनी फिदा, चुपचुपके आणि जब we met यासारख्या चित्रपटामध्ये एकत्र काम केलं. त्यांची केमिस्ट्री ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन दोन्हीकडे अप्रतिम होती. पण जब वी मेटच्या शूटिंग दरम्यान दोघांचं breakup झालं. या गोष्टीला आता कित्येक वर्ष झाली असली तरी त्यांची जोडी अजूनही चाहत्यांच्या मनात आहे. पण अजूनही या प्रसिद्ध जोडीचं breakup का झालं याचं कारण मात्र समोर आलेलं नाही. त्यांच्या नात्याला सुरुवात कधी झाली, हे नातं कसं तुटलं आणि नातं तुटण्यामागे नेमकं काय कारण होतं, जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. बऱ्याच वेळा शाहिद आणि करीना उघडपणे त्यांच्या breakup विषयी बोलत असतात. मात्र या नात्यामध्ये नेमका दुरावा कोणत्या कारणामुळे आला हे कोणालाच कळू शकलेलं नाही. दोन हजार चार मध्ये फिदा या चित्रपटातून शाहिद आणि करीनाच्या प्रेमकथेला सुरुवात झाली. दोघांची पहिल्यांदा या चित्रपटाच्या सेटवरच भेट झाली. या चित्रपटातून शाहिदने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं, तर त्यावेळी करीना बॉलिवूडमधली यशस्वी अभिनेत्री होती. असं असतानाही करीनाने शाहिद कपूरला पहिल्यांदा प्रपोज केलं होतं. माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये करीनाने ही गोष्ट सांगितली. इतकंच नाही तर अनेक फोन आणि अनेक मेसेज केल्यानंतर शाहिदने तिच्या प्रपोजला होकार दिल्याचंही तिने सांगितलं होतं. पडद्यावरील दोघांची जोडी यशस्वी ठरली नसली तरी रिअल लाईफ मधील दोघांच्या प्रेमाचे किस्से खूपच चर्चेत होते. जब वी मेट चित्रपटाच्या सेटवर त्यांच्या नात्याला तडा जाऊ लागला होता. दोन हजार सहा मध्ये जब वी मेट चित्रपटाची शूटिंग सुरू होण्यापूर्वी दोघांमध्ये सर्व काही ठीक होतं. मात्र शूटिंग संपताना दोघांमधला दुरावा वाढला. चित्रपटाच्या सेटवर दोघांमधील गप्पा कमी झाल्या. इतकंच नाही तर शेवटचा सीन शूट करताना दोघंही वेगवेगळ्या गाडीने सेटवर आले. अभिनेत्री अमृता राव सोबत शाहिदची जवळीक वाढल्याच्या कारणाने करीना आणि शाहिदमध्ये दुरावा निर्माण झाला असं म्हटलं जातं. दुसऱ्या बाजूने करीना आणि सैफ अली खान सुद्धा एकमेकांजवळ येऊ लागले होते. दोन हजार सात मध्ये जेव्हा करीना लॅक्मे फॅशन वीक मध्ये सैफ सोबत दिसली तेव्हा शाहिद करीनाच्या breakup च्या बातमीची खातरजमा झाली. असं म्हटलं जातं की अनेकदा करीनाने शाहिद सोबत पॅचअपसाठी प्रयत्न केले होते, मात्र breakup चा शेवटचा कॉल सुद्धा शाहिदनेच केला. breakup बद्दल दोघांनी माध्यमांसमोर कधीच खुलेपणाने वाच्यता केली नाही. शाहिद आणि करीनाचं breakup का झालं या मागच्या वेगवेगळ्या कथा ऐकवल्या जातात, पण खरं मानलं तर या breakup साठी करीनाचं कुटुंब जबाबदार होतं असं म्हटलं जातं. रिपोर्ट्सनुसार करीना आणि शाहिदचं नातं बेबोची आई बबिता कपूर यांना जरा सुद्धा मान्य नव्हतं. अगदी करीनाची बहीण करिश्मा सुद्धा या नात्याच्या विरोधात होती. करीनाला प्रत्येक सिनेमामध्ये शाहिद कपूर हा हिरो हवा असायचा. ती निर्मात्यांना तशी गळ घालायची. ही गोष्ट बबितांना खटकत होती. अशात करीना आणि शाहिदचा फिदा रिलीज झाला आणि यानंतर दोघांमधले मतभेद वाढत गेले. पुढे शाहिदने किस्मत कनेक्शन साईन केला आणि करीनाने टशन साईन केला. तोपर्यंत दोघांचीही पसंत ही बदललेली होती. टशनमध्ये काम करत असताना करीनाला सैफ अली खान आवडू लागला होता.
आणि शाहिदचा किस्मत कनेक्शनची हिरोईन विद्या बालन मधला इंटरेस्ट वाढला होता. इतकंच नाही तर करीना कपूर हिने शाहिद कपूर याच्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये अनेक बदल सुद्धा केले होते, जे तिच्या आईला मुळीच आवडत नव्हते. शाहिद कपूर याची देवावर खूप जास्त श्रद्धा आहे. उपवास आणि पूजा शाहिद कपूर हा नेहमीच करतो. इतकंच नाही तर शाहिद कपूर हा व्हेजिटेरियन आहे. प्रेमामध्ये शाहिद कपूर याच्यासाठी करीना कपूर हिने नॉनव्हेज खाणं सुद्धा बंद केलं, जे करीना कपूर हिच्या आईला बिलकुलच आवडलं नाही. याचा खुलासा करीना कपूर हिने स्वतः केला. करीना कपूर हिच्या आईला शाहिद कपूर न आवडण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यावेळी शाहिद कपूर हा खूप जास्त प्रसिद्ध अभिनेता नव्हता. दुसरीकडे करीना कपूर ही बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींपैकी एक होती. त्यामुळेच करीना कपूर हिच्या आईला शाहिद कपूर बिलकुलच आवडत नव्हता. त्यामुळे करीना आणि शाहिद यांच्यातला हा वाद वाढत गेला. करीनाच्या आईने सुद्धा या वादामध्ये लेकीची साथ दिली. अखेर नेहमीच्या भांडणांना कंटाळून करीना आणि शाहिदने breakup चा निर्णय घेतला.